Hello friends, Bhumi's kitchen Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कढीची रेसिपी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी इथे मी हे एक वाटी दही घेतलेलं आहे. आता मी हे दही या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. त्यानंतर आपल्याला हवे तसे यामध्ये पाणी घालायचे आहे. आता हे व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे मिरची आणि आल्याची पेस्ट. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. आता गॅसवर या भांड्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरे. त्यानंतर लसणाचे बारीक काप, त्यानंतर दगडफूल, त्यानंतर कढीपत्त्याची पाने. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे घुसळून घेतलेलं दही. आता याला हलवत राहायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा कढी किती छान उकळली आहे. आता आपली ही कढी खाण्यासाठी तयार आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.